आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Navapur कोंडाईबारी घाटात दोन ट्रकमध्ये धडक, दोन्ही वाहन पलटी झाल्याने तीन जण जखमी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर कोंडाईबारी घाटात दोन ट्रकमध्ये धडक झाल्याने दोन्ही ट्रक महामार्गावर पलटी झाल्याने भीषण अपघात घडला. या अपघातात तीन जण जखमी झाले असून वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात अपघाताचे सत्र थांबता थांबे नसून कोंडाईबारी घाटात महामार्गावर उतार रस्त्यावर ट्रक क्रमांक GJ 05 CU 5786 truck बँगलोरहून गुजरात राज्यात मिरची घेऊन जात असताना मागून येणारे ट्रक GJ 27 TD 3107 हा ट्रक देखील गुजरात राज्यात जात असताना कोंडाईबारी घाटात उतार रस्त्यावर पुढील ट्रकला धडकल्याने सदरील ट्रक पलटी होऊन अपघात झाला. तर मागून धडका ट्रक देखील पुढे जाऊन रस्त्याच्या बाजूला जाऊन पलटी झाला. या अपघातात ट्रक चालक गफूर खान वय 52 राहणार राजस्थान, राम मिलन गुप्ता प्रतापगड उत्तर प्रदेश व संदीप शर्मा प्रतापगड दोन्ही वाहनातील ट्रक चालक सह तीन जण जखमी झाले असून जखमींना नरेंद्राचार्य महाजन महाराज संस्थांच्या मोफत रुग्णवाहिकेने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात पायलट सुरेश वसावे यांनी उपचारासाठी दाखल केले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.